मनोज दादा जरांगी पाटील यांच्या विरोधात बोलणाऱ्या आमदाराला मराठा तरुणाने खडसावलं पहा काय संपूर्ण प्रकरण कॉलेज ओपनिंग होते प्रचंड व्हायरल नमस्कार मंडळी मी आपण पाहता सुनील न्यूज जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाचे ना काय असे उद्योग करतायत फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची आहे का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोद वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं का? तिकिटासाठी चाललंय काय सगळं थी अरे थोड्या जरी लाज वाटतोय ना जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या लाज वाटू यार त्या म्हणून सरांगे वाटलं बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं झाला सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या हारमखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बा वेगळे तुम्हाला जरा यार आमदार आहे तुम्ही माझे आमदार आपण ना साहेब भेटून बोलू भेटून काय बोलू तुम्ही तुमची क्लिप ऐकली मी मी तुमच्या त्या क्लिपवर बोलतोय आणि एक सांगू का दुसरं सांगतोय आय ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली काही फरक पडणार नाही मी सांगतो पण तुमच्यासारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला लिहिलं ना दोन हजार चौदाला सत्तेत आणि तुम्ही काय तुम्छ सांगता दोन हजार चौदाला फडणवीस सत्तेत आले आरक्षण दिलं काय केलं फडणवीसांनी दोन हजार सोळाला मोर्चे निघाले बापणी आरक्षण नाही दिले हजारो लोक गेले तिकडे तरुणांवर जीव दिला तरुणांनी हजारो लोकांना गंभीर गुन्हे दाखल झालेत तुमच्याकडे साखर मावळच्या बाजूला मध्ये काय झाली माहित नाही का तुम्हाला तुम्हाला तिकीट पाहिजे ना तुम्ही तुमच्या पक्षाच्या जीवा तिकीट घ्या जरा घ्या बाटल्यावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारतोय आई शपथ सांगतो नंतर मावळा ठेवून गाठील मी पण पुण्याचे मी पण पुण्याचा आहे लक्षात ठेवा नाही जिल्ह्यातला माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी, मी येतो तुझी सांगड तिथं तु तू काळजी करू नको तू नको काळजी करू काय